हमालपुरा येथील श्री छत्रपती नवदुर्गा उत्सव मंडळाने यावर्षी देखील भव्य उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला. बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापना सोहळा संपन्न झाला.
दरवर्षीप्रमाणे हमालपुरा येथील श्री छत्रपती नवदुर्गा उत्सव मंडळाने यावर्षीही नवरात्री उत्सव भव्य स्वरूपात साजरा केला. बावीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घटस्थापना केली. या सोहळ्यात इरविन चौक ते हमालपुरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. आई जगदंबा भवानीच्या चरणी भक्त नतमस्तक झाले. ढोल ताशांच्या गजरात आई भवानीचे जोरदार स्वागत करण्यात आले. मिरवणुकीतून नगरातील नागरिकांनीही उत्सवाचा सहभाग घेतला. या उत्सवात नऊ दिवस चालणारे कार्यक्रम असून विसर्जनाच्या दिवशी भव्य शोभायात्रा आणि महाप्रसादाचे आयोजन केले जाते. उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व्यवस्थापनाची जबाबदारी उत्कृष्ट पद्धतीने पार पाडली, ज्यामुळे नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
हमालपुरा येथील नवरात्री उत्सवाची रंगतदार सुरुवात झाली आहे आणि नऊ दिवसापर्यंत भक्तांचा उत्साह पाहायला मिळणार आहे.